हाच तो सामना आहे ज्याची वाट प्रत्येक क्रिकेट प्रेमी वर्षभर करत होता. पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर दोन्ही संघ फायनलमध्ये, पण हा सामना फक्त दोन टीम्सचा नाही, तर इतिहासाचा, स्वप्नांचा आणि संघर्षाचा आहे. पंजाब किंग्सनं 2014 नंतर दुसऱ्यांदा फायनल गाठली आहे. श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली ही टीम आता पूर्णपणे वेगळी दिसते. त्यांचा जोश, ताकद आणि खेळाडूंची चमक पाहून प्रत्येक संघाला सध्या भीती वाटते. तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा प्रवासही असाच खडतर आहे. चौथ्यांदा फायनलमध्ये पोहोचलेली आरसीबी अजूनही आयपीएल ट्रॉफीच्या प्रतीक्षेत आहे. कोहली ज्याच्यावर संपूर्ण संघाचा विश्वास आहे, त्यासाठी ही फायनल कदाचित आयपीएल मधला सर्वात महत्वाचा क्षण असू शकते. आरसीबीच्या जॉश हेझलवूडनं गोलंदाजीमध्ये अफाट कामगिरी केली आहे, तर पंजाबचे युवा खेळाडू ठणठणीत फॉर्ममध्ये आहेत. म्हणजे हा सामना नक्कीच उत्साहानं भरलेला असेल. ही फक्त फायनल नाही, तर दोन्ही संघांचं स्वप्न आणि संघर्षाची प्रेरणादायी कथा आहे. तर तुम्हाला कोणता संघ विजेता वाटतो, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या ऐतिहासिक फायनलसाठी सज्ज.